कोकणातील गणपतीपुळे परिसरात पर्यटनासाठी आलेले चार तरुण बुडाले. या दुर्घटनेत एकाला आपला जीव गमवावा लागला. अन्य तिघांना वाचवण्यात सुरक्षा रक्षकांना यश आले. ही दुर्दैवी घटना रविवारी 2 जून दुपारच्या सुमारास घडली असून अजित धनाजी वाडेकर असं बुडून मृत्यू झालेल्या तरुणाचं नाव आहे. हे सर्व तरुण पंढरपूर येथील रहिवासी असल्याचं कळतंय. अजय बबन शिंदे, आकाश प्रकाश पाटील आणि समर्थ दत्तात्रय माने अशी वाचवण्यात आलेल्या तिघांची नावे आहेत. हे चौघे मित्र पंढरपूर येथून गणपतीपुळे येथे पर्यटनासाठी आले होते. गणपतीचे दर्शन घेतल्यानंतर रविवारी दुपारच्या सुमारास ते समुद्रातील पाण्यात पोहण्यासाठी उतरले होते. मात्र पाण्याचा अंदाज न आल्याने यातील अजित हा पाण्यात बुडून गटांगळ्या खाऊ लागला. त्याला बुडताना पाहून इतर मित्रही खोल पाण्यात उतरले. त्यांनाही पाण्याचा अंदाज न आल्याने चौघेही बुडू लागले. चार तरुणांना बुडताना पाहून इतर पर्यटकांनी आरडाओरड सुरू केली. तेव्हा समुद्र किनाऱ्यावर उपस्थित असलेल्या सुरक्षा रक्षकांनी तत्काळ पाण्यात उड्या घेतल्या. अथक प्रयत्नानंतरही चारही तरुणांना पाण्याबाहेर काढण्यात सुरक्षा रक्षकांना यश आलं. मात्र यातील अजितच्या नाकातोंडात पाणी गेल्याने त्याचा मृत्यू झाला. इतर तिघांची प्रकृती स्थिर आहे. या घटनेनं परिसरातून हळहळ व्यक्त होत आहे.